नमस्कार, Art Craft Cooking by Suvarna या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्रातील एक प्रसिद्ध पर्यटन स्थळ ते म्हणजे कोल्हापूर या शहराला भेट देणार आहोत. चला तर तुम्हीही माझ्यासोबत पहा. या ठिकाणी तुम्हाला हा न्यू पॅलेस दिसत आहे. न्यू पॅलेस याला शाहू पॅलेस असंही बोललं जातं. ही एक ऐतिहासिक अशी वास्तू आहे. कोल्हापूर शहराच्या उत्तरेला साधारणतः 3 किलोमीटर अंतरावर हा न्यू पॅलेस उभा आहे आणि हा निसर्गाच्या सानिध्यात आहे. 1987 ते 1984 या दरम्यान हा राजवाडा बांधण्यात आला. करवीर संस्थानचे चौथे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळात हा राजवाडा बांधण्यात आलेला आहे. युरोपियन आणि भारतीय बांधकाम याचे मिश्रण असलेला हा वाडा वास्तुशास्त्र स्थापत्यकलेचा एक सुंदर असा हा नमुना आहे. या पॅलेसमध्ये तुम्हाला वस्तू संग्रहालय म्हणजे शाहूंच्या काळातील वेगवेगळ्या वस्तू तुम्हाला पाहता येईल आणि बाहेरच्या बाजूला तुम्हाला हे प्राणी संग्रहालय दिसत आहे. इथे वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी आहे. हरिण आहे, मोर आहे, शहामृग आहे, अशा प्रकारचे इथं प्राणी सर्व तुम्हाला पाहायला मिळतात. न्यू पॅलेस हा निसर्ग संपन्न वातावरणाने तुम्हाला बहरलेला दिसेल. आता आपण जाणार आहोत ते म्हणजे कोल्हापुरातील प्रसिद्ध रेस्टॉरंट देहाती. इथं आपण जाणार आहोत. इथं अगदी रांगच्या रांग लागलेली असते. अगोदर नंबर लावावा लागतो, तेव्हाच आपला तिथं नंबर लागत असतो. तर असं हे प्रसिद्ध असं रेस्टॉरंट आहे. पहा, तुम्हाला इथं वेटिंगला बसलेली लोकं तुम्हाला दिसत आहेत. इथे तुम्हाला व्हेज नॉनव्हेज दोन्ही प्रकारच्या उत्तम अशा थाळ्या मिळतील. खूपच छान सुंदर आतील वातावरणसुद्धा खूप प्रसन्न आणि आल्हाददायक असं इथलं या रेस्टॉरंटमधील वातावरण आहे. पहा, जेवणाची टेस्ट तर अगदी लज्जतदार अशीच आहे. मग स्वीट असतं, भाकरी असते, तुम्हाला जे हवं ते अगदी तुम्ही इथे मागवू शकता आणि त्याचा मनमुराद आनंद घेऊ शकता. मग फोटो तर इथं साहजिकच होणारच. मग फोटोही इथं बऱ्याच प्रकारे आम्ही वेगवेगळ्या अँगलने काढलेले आहेत. पहा, इथं तुम्हाला ही थाळी दिसत आहे. खूप छान सुंदर असं हे कोल्हापूर शहर आहे आणि नक्कीच मी सांगेन, या कोल्हापूर शहराला तुम्ही भेट द्या. पर्यटन स्थळ म्हणून ते प्रसिद्ध आहे. इथे तुम्हाला अंबामाता मंदिर पाहता येईल. असे कोल्हापुरात बरेच अशी स्थळं आहेत, ते तुम्हाला पाहता येतील. अवश्य इथं जा, तुम्ही पहा. इथल्या जेवणाचासुद्धा अगदी मनमुराद असा आनंद घ्या आणि फोटोशूट तर अवश्य करा, कारण फोटो हे आपल्या स्मरणात राहतात. अजून एक सांगायचं म्हणजे कोल्हापूरपासून जवळच ठिपकुर्ली नावाची बर्फी प्रसिद्ध आहे. म्हणजेच त्या गावामध्ये आहे, ठिपकुर्ली या गावामध्ये. इथं तुम्हाला चुलीवर अगदी दूध आटवून तुमच्या समोरच ही बर्फी करून दिली जाते. पहा, इथं ती प्रोसेस सुरू आहे. कढया ठेवलेल्या आहेत तीन आणि तिन्ही कढईमध्ये दूध ठेवलेलं आहे आणि ते चुलीवरच ही बर्फी बनवली जाते. त्यामुळं चुलीवरचा तो स्मेल असतो तो या बर्फीला येत असतो. खूप छान टेस्टी अशी इथं बर्फी असते. कायमच इथे 12 महिने इथं बर्फीसाठी गर्दी असते. तर इथंही तुम्ही अवश्य भेट द्या आणि ती बर्फी अवश्य तुम्ही खरेदी करा. तो खाण्याचा आनंद आहा, खूपच छान सुंदर अशी इथं ही बर्फी असते. तर असं हे कोल्हापूर शहर आहे. सर्व सोयींनी युक्त एक पर्यटन स्थळ आहे. त्यामुळं अवश्य या कोल्हापूर शहराला भेट द्या. कोल्हापूरच्या या बाजूला ज्योतिबा आहे, पन्हाळा आहे. म्हणजे तुम्ही इथं जर आलात तर इतर ठिकाणांनासुद्धा तुम्ही भेट देऊ शकता. अवश्य भेट द्या. सांगा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करायला विसरू नका. इथे या शहरामध्ये नेहमी तुम्हाला गर्दी पाहायला मिळेल आणि पर्यटन स्थळ जे आहे त्या पर्यटन स्थळाजवळसुद्धा तुम्हाला नेहमीच गर्दी दिसेल.